नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
कडेगाव तालुक्यातील आगामी निवडणुका शांततेत, भीतीमुक्त वातावरणात पार पडाव्यात तसेच कडेगाव परिसरातील कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी कडेगाव पोलीस ठाणे आणि जिल्हा पोलीस प्रशासनाने कठोर कारवाईचे सत्र सुरू केले आहे. त्याचाच एक भाग म्हणून कडेगाव व तोंडोली परिसरातील रेकॉर्डवरील 5 सराईत गुन्हेगारांना सांगली जिल्ह्यातून तब्बल 1 वर्षासाठी हद्दपार करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. हद्दपार करण्यात आलेले सराईत आरोपी या सर्वांवर मालमत्तेविरुद्ध तसेच शरीराविरुद्ध गंभीर गुन्ह्यांची नोंद असून न्यायालयाकडून मिळालेल्या जामिनानंतर हे आरोपी पुन्हा गुन्हेगारीकडे वळत असल्याचे पोलिसांच्या तपासात निदर्शनास आले. त्यामुळे नागरिकांच्या सुरक्षिततेला धोका निर्माण होत असल्याने त्यांच्या विरोधात प्रतिबंधात्मक कारवाई करण्याचे प्रस्ताव सादर करण्यात आले होते. वरिष्ठ अधिकारी संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, श्रीमती कल्पना बारवकर, अपर अधीक्षक सांगली, श्री विपुल पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी विटा विभाग यांच्या स्पष्ट सूचना व मार्गदर्शनानुसार ही कारवाई करण्यात आली. प्रस्तावावर कार्यवाही करून उपविभागीय दंडाधिकारी कडेगाव यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951च्या कलम 56(1) अ आणि 57 अ 1 यानुसार हद्दपारीचे आदेश दिले. कारवाईत सहभागी अधिकारी महत्त्वपूर्ण कामगिरी माननीय पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांच्या पुढाकारातून सर सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कोकाटे आणि टीममधील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सतीश मुळे, पोलीस नाईक पुंडलिक कुंभार, पोलीस शिपाई अमोल जाधव, महिला पोलीस पौर्णिमा शिंदे, महिला पोलीस शिपाई स्वाती यादव यांच्या परिश्रमातून पूर्ण करण्यात आले. या व्यक्तींना 1 वर्षासाठी जिल्हाबाहेर राहण्याचे आदेश देण्यात आले असून आदेशाचे उल्लंघन केल्यास कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले. कडेगाव परिसरात शांतता, सुव्यवस्था आणि निवडणुका सुरळीत पार पाडण्यासाठी केलेली ही कारवाई नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करणारी ठरत आहे. Special report, power Marathi news.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.